ही येर आहे ना याच्यात, तसं हे आहे. वर आहे ती. ही प्रायव्हेट कॅबल आहे.
ही कोणाची आहे?
प्रायव्हेट आहे.
खाजगी व्यक्तीची.
इथे गिअर आहे काय?
आणि तुमची कुठे आहे? कुठं तोडले दाखवा मला. ही कोणाची आहे? 1 इंची आणि हे 2 इंची.
ते प्रायव्हेट वाल्यांचे.
त्यांना काय प्रॉब्लेम नाही ना? ही कोणाची आहे? ही बर. 70 ते 80 फुटाची विहीर आहे आणि या विहिरीवरून सध्या या गावाला नळवणे गावाला पाणी पुरवठा होत आहे. पण या विहिरीवरून नवलेवाडी व या ठिकाणच्या बाकीच्या वस्तींना पाणी पुरवठा होत नाही, कारण की नळवणेलाच पाणी कमी पडतंय, म्हणून यांना ह्या वस्तीचा पाणी पुरवठा या विहिरीवरून बंद करण्यात आलेला आहे.
हे का जाणीवपूर्वक इथं एवढी आग लावलेली बघा. ह्या केबलिंगचे बघा ना कशी 5-5 फुटावरती तुकडे केले ते बघा. हे बघा, हे तुकडे बघा. आणि ही प्रायव्हेट केबल गेल्या वर्षी केबल चोरून नेली. आम्ही ह्या वर्षी प्रायव्हेट केबल टाकून आमच्या सो खर्चाने केबल टाकून तिचं पण यांनी नासधूस केली.
तुमच्या स्वतःच्या पैशाने गेले. या ठिकाणी पाहू शकतो का या ठिकाणी केबल्स तोडलेले आहेत आणि तोडून त्याचे 5-5 फुटाचे तुकडे केलेले आहेत आणि गावकऱ्यांचा आता पाणी पुरवठा नवलेवाडीचा सुरकुलेवाडीचा बंद झालेला आहे. अज्ञात समाजकंटकांनी हे कृत्य केलेलं आहे आणि ही जे वरती जो पाझर तलाव आहे या पाझर तलावामधून ही लोक पिण्यासाठी पाणी नेतात, परंतु त्या मोटरचा वीज कनेक्शन असं जागोजागी तोडून खंडित करण्यात आलेलं आहे. हे आहे समाजकंटकाचं कृत्य. याच बाजूला नळवणे गावची विहीर आहे पाणी पुरवठ्याची. त्या विहिरीला कोणताही धक्का नाही, फक्त ह्या वस्तीच्या विद्युत कनेक्शनला तोडण्यात आलेला आहे.
हे जाळलेली ती.
जाळून हे नुकसान केलेलं आहे. हा पाईप पण जाळला का?
हा, हे पाईप जाळले होते तर आम्ही रिपेरिंग केली आणि त्या दिवशी संध्याकाळी परत त्यांनी अख्खे तुकडे केले.
हे स्वतः केला खर्च, ग्रामपंचायतीचा नाही खर्च हा.
ते स्वखर्चाने आम्ही रिपेरिंग केले, किल्प आणून रिपेरिंग केले आणि त्या दिवशी संध्याकाळी लगेच असे तुकडे करून टाकले.
हा खर्च या दोन आदिवासी वाड्यात ना त्यांना पाणी जाऊन द्यायचं नाही असं यांचं म्हणणं आहे.
हे आता जोड त्या दिवशी रिपेरिंग खालचं केलं यांनी, दुसऱ्या दिवशी कट मारून इथं अशी नुकसान केलेली पाईपलाईनची. वरती पण मोटरच्या केबली बिबली धरणापाशी तोडून टाकलेली आहे.
हा पाठीमागं पाहतोय हा नळवणे गावचा आहे मोरशेत बांधारा. या बाबांच्या हातामध्ये हे सगळे हे तुटलेले कट केलेले केबल्स आहेत.
गेले अनेक वर्षांपासून काही समाज खोडील जे आहेत ते ह्या वस्तीसाठी इथं पाठीमागं पाहत आहे की मोटर आहे आणि मोटरनी इथनं पाणी पुरवठा केला जातो त्या वस्तीला. तर ह्या जे मोटरचे जे पाईपलाईन्स असतील किंवा हे केबल्स असतील सातत्याने जाळायचं काम समाजकंटकांकडून केलं जातंय आणि त्यामुळं आता या वस्तीची खूप प्रचंड हाल होत आहेत. तुमचं नाव सांगा संपूर्ण.
शिवदास यशवंत नवले.
बरं, आता हे किती दिवसापासून सुरू झाले?
हे आता 15 दिवसापासून चालू केलंय. आम्ही 15 दिवसातून 2 वेळा जॉईंट केलंय, पण हे परत खोडी करतातच.
कोण करतंय हे?
कोण इथली स्थानिक लोक करतात, दुसरं कोण.
इथं खाली काही विहिरी आहेत, गावची सार्वजनिक विहीर आहे, त्याच्या केबल्स नाही तोडत का?
हो, हो. नाही तोडत. शेजारचे खाजगी विहीर आहे त्याची नाही तोडत. बाकीचे जे इथं एक दुसरं बारक्याला मोटरीची होती ते नाही तोडले. आता इथली एक बारीक मोटर टाकली ती काढून घेऊन गेले आणि मग ते नाही तोडल्या मोटरीच्या कॅबलीन आमच्याच का तोडतात ही लोक?
काय कारण?
कारण एक काय आहे, काय कारण त्यांचं त्यांना माहिती आहे. त्यांना पाणी लागतं ना इथं बागायत करायला, पाणी उपसाया, म्हणून साठी नाटकं करतात ही लोक,
मग मी काही व्हिडिओ याच्यामध्ये इन्क्लूड, तुम्ही पहा हे व्हिडिओ. हे व्हिडिओमध्ये असं दिसतंय की आणि हे पलीकडं आता मला बाजरीची शेती दिसते हिरवीगार आणि खाली भुईमुगाची अनेक शेती आहे. खाली विहीर सुद्धा आहे आणि विहिरीला चांगलं पाणी दिसतंय. पाण्याची तशी काय टंचाई असंही म्हणता येणार नाही, पण तरी या लोकांचं असं म्हणणं आहे त्यांचं बागायत पीक जगावं यासाठी या ठिकाणी
करतात ही लोक पुढे तोडफोड करतात.
तोडले जातात. गेल्या वर्षी असं झालं का?
गेल्या वर्षी केलं होतं, 3 वर्ष लोक करतात ही.
मग काय होतं केल्यावर?
मग आम्ही काय केलं, काय जोडायचं कंटाळा शेवटी मग सोडून द्यायचं, असंच चाललं. मग टँकर गेल्या वर्षी मग 1-2 टँकर टाकलं, त्याच्यात आम्ही शेवट केला.
आता टँकर नसतील, मग आता पाण्याचं काय होतं?
नाही टँकर नाही, पाण्याचं काहीच नाही. आता पाणी आहेच, 1-2 फूट जाईन 2-3 दिवस मग संपलं पाणी.
मग पुढं?
पुढं काय आता जेव्हा ते ही ग्रामसेवक नाही बोलला का मला 2 दिवसात मी आज करतो तुमची तारतूक केबल देतो आणून करतो चालू. मग आता करावं लागेल काहीतरी पर्याय.
तुमच्या पण हातामध्ये केबल आहेत, अशा किती तुकडे केले त्यांनी?
हो, याचे 5-5 फुटावर जवळजवळ 250 फुटाचे केबलचे 5-5 फुटावर तुकडे केले. आता पण आम्हाला पाणी तुटवडा, प्यायला पाणी तुटवडा होता. पंकज शेट कंशन एक टँकर दिला म्हणून ते कसं तरी हापशाला पाणी येते, प्यायचं पाणी चालू आहे. 2च फूट विहिरीत पाणी. मला असं म्हणायचं आहे का हे सगळे आज आणि बरोबर आमच्याच विहिरींची केबलींची नुकसान का होती? गावची विहीर आहे, प्रायव्हेट विहीर आहेत, शेजारी काहींच्या बोरच्या मोटरींच्या केबली आहेत, त्यांच्या एकही काय केबलीला टाका लागत नाही. मग हे काय गावाबाहेरून लोक येतात तोडायला?
ही सरकारीच केबल आहे ना?
हा, ही सरकारी केबल आहे, पण ही आम्ही आता आहे ना मध्ये चोरी नेली ती केबल ना, तर आम्ही गाव खर्च तो गाव लोकवर्गणीतून आम्ही स्वतः पदर खर्चाने टाकलेली होती नवलेवाडी सुरकुलवाडी नाही केबल.
आणि ग्रामपंचायती ती लालवाली केबल आहे, ही आम्ही लोकवर्गणीतून काढून टाकली होती केबल, ही पण त्यांनी तुकडे करून टाकले. असे 3 ते 4 वर्ष लागोपाठ हे असे नुकसानी करतात हे लोक.
पाईप पण जाळलेत ना?
पाईप पण जाळले जाणीवपूर्वक. आम्ही ते कट दुरुस्त केला आणि लगेच संध्याकाळी परत दुसरा कट त्यांनी कापून पाईप कट मारलाय. जाणीवपूर्वक आदिवासी वस्तीला पाणीच नाही द्यायचं या इथं स्थानिकांना, हेच काय कळत नाही. कारण का दरवर्षी यांची नुकसान आहे. समजा ह्याच वर्षी बागायत, दरवर्षी त्यांचे ह्याच नुकसानी आहेत, दरवर्षी ते हेच करतात, आमचे खोडी करतात.
मग आता हे पाणी किती फूट आहे का अजून खोल?
हे जवळजवळ 30 फूट पाणी खोली असेल खाली पाण्याची.
मग हे पाणी यूज केलं तर काय हरकत आहे गावानी?
मग गावानी गाव पाणी यूज करून देत नाही. स्थानिक काय म्हणणार, नाही नाही धरणाचं पाणी उपसायचं नाही. स्थानिकांचं पहिलं ग्रामसभेला पण त्यांचा विरोध आहे का हे पाणी उपसायचं नाही म्हणून. मग हे पाणी ठेवून करायचं काय गावाला?
हे तलाव खाजगी का सरकारी?
सरकारी तलाव आहे पण स्थानिक हे असं जर म्हणलं ना का याच्यातलं पाणी गावाला उपसायचं, तर स्थानिक लोक लगेच विरोध करा, नाही नाही हे पाणी उपसायचं नाही, जनावरांना पिण्यासाठी लागतं. मला सांगा हे पाणी पिण्यासाठी लागतं, ते एवढं पाणी खपणार आहे का नुसतं जनावरांना पिण्यासाठी पाणी? आणि आम्ही फक्त विहीर भरायसाठीच पाणी नेतो, हे आमच्या अशा खोडे करतात हे.
सुरकुली वस्ती, नवली वस्ती, आदिवासी संपूर्ण किती लोकसंख्या असेल?
हा दोन्ही वस्ती आदिवासी आहेत. ही साधारणतः 800च्या आसपास. याच्यासाठी जनावरांसाठी आणि जुन्या भांड्यासाठी. आणि जर आमच्या बोरला जर तुटवडा आला तर तिथे एक रॅम्प मारलेला आहे, त्या रॅम्पमध्ये सोडून आम्ही ते पाणी पाज हे करून झिरपून पाणी बोरमध्ये घेत होतो आणि तेच पाणी पिण्यासाठी वापर करतोय.
शेतीसाठी तर नाही ना
शेतीसाठी अजिबात कुठं वापर होत नाही या पाण्याचा. नाही तर दाखवून द्यावं गावाने पण दाखवून द्यावं. तसं यांचं आमची पाईपलाईन आहे का, आम्ही सगळं हे करणार, खर्च बिर्च करणार स्वतः. आणि नंतर देशमुख वस्तीला पण एक आमच्या ह्या लाईनीतून जोडलेला पॉईंट आहे आणि आम्ही स्वतः आतबतोय आणि ते आहे ते ज्या दिवशी लाईन चालू त्या दिवशी त्यांच्याकडे पाणी जात आणि वरून त्यांनीच म्हणायचं का तुमचीच लोक येऊन तोडीत असतील, असं पण देशमुख. त्यासाठी आम्ही आता असं ठरवलं का आमच्या लाईनपासून देशमुख वस्तीला सुद्धा पाणी जाऊन देणार नाही. आम्ही आमची सेपरेट लाईन आहे, आम्ही तिकडेच पाणी जाऊन देणार. आम्ही हे पाणी देशमुख वस्तीला पण जाऊन देणार नाही. चोरट्यांचा हा विषय नाही. चोरट्यांना जर करायचं असतं नाही तर खाली भरपूर विहीर आहेत, प्रायव्हेट केबली आहेत, सगळे इकडे वरती पण केबली आहेत. चोरटी करणार तर चोरट्यांना काय असं जाणीवपूर्वक एकच खोड करायची, चोरट्यांना न्यायची तर सगळे नेतील ना, ते सगळे घेऊन गेले असते ना, केबली घेऊन गेले असते चोरटे. आज हे असे यूज करून तोडून चोरट्याला काय फायदा आहे का याचा? हे जाणीवपूर्वक खोड करायची म्हणून केलेलं आहे.
वंचित ठेवायचं.
हा वंचित ठेवायचं म्हणून हे केलेलं आहे. चोरट्याला जर न्यायचं असतं त्याने केबली सगळे सगळे घेऊन गेले असती, मोटर सुद्धा उचलून नेली असती.
मग आता आंघोळी वगैरे कसं काय लोकांचं तुमच्या?
आता थोडं 2 फूट पाणी आहे, पण आता आमच्या घरात एक कार्य आले, आता आम्हाला इमर्जन्सी पाण्याची, तर भाऊसाहेबांनी आम्हाला शब्द दिलाय का 3 कार्यात आम्हाला, तर भाऊसाहेबांनी आम्हाला इमर्जन्सी असा शब्द दिला का आम्ही तुम्हाला केबल देतो, पण ती केबल घेऊन परत हे जाणीवपूर्वक खोड करणार नाही असं का वरून?
तीन कार्य.
3 वर्ष असंच चालू आहे.
3 वर्ष आम्ही हेच सहन करतोय. भाऊसाहेब म्हणतात केबल देतो, तुम्ही लगेच पाण्याची सोय करून देतो तुम्हाला. मला मान्य भाऊसाहेब केबल दिली सगळं दिलं, पण परत हे खोड का नाही करणार?
मग आता
मला असं म्हणणं आहे का भाऊसाहेबांनी ना कायदेशीर कठोर कारवाई केली पाहिजे, यांच्यावर पोलीस स्टेशनला केस देऊन यांच्यावर डायरेक्ट कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
सरपंच कोण आहेत?
सरपंच अर्चनाताई उबाळे, पण त्यांचं पण असं कंटिन्यू असं याच्या लक्ष नाही मनापासून वाड्यांवरती. हा चाललंय चालू आहे.
चाललंय चालू द्या
त्या दिवशी महिलांना फोन केला, महिलांना म्हणले तुम्हाला जसं करायचं तसं करू शकता तुम्ही.
सरपंच आहेत.
हा सरपंच.
हे बघा, जरा जवळून जर कॅमेरा झूम केला तर हे दिसेल, हे पाणी पूर्णपणे खराब आहे, गढूळ आहे, साचलेलं पाणी आहे. आणि हे पाणी सगळं हे लोक पित नाहीत. हे पाणी फक्त आंघोळीला किंवा भांडी घासण्यासाठी, कपडे धुण्यासाठी यूज करतायत. आणि ते पण पाणी आता या वस्तीमधून काही समाजकंटक या लोकांना नेऊन दिलं जात नाहीये. पूर्णपणे आदिवासी वस्ती आहे. खाली जे विहिरी आहे त्याला बऱ्यापैकी पाणी आहे, उन्हाळा असला तरी देखील. परंतु असं असूनही पिण्यासाठी देखील या वस्तीला खूपच प्रॉब्लेम फेस करावा लागतोय. खाली जर विहिरीला समजा नळवण्याला पाणी जर पुरत नसेल तर अजून सेपरेट विहीर घेता येईल. खाली विहीर घेतला तर आडवे बोर खोदता येतील. ही आपल्या याचीच जागा आहे, शासनाची जागा आहे. नाही तिथं कोणाची खाजगी जागा असेल तर बाजूला इकडं पडीक पडलं, इकडं करून घ्या ना शासनाच्या जागेमध्ये. विहीर जरी खोदली तरी ह्या आदिवासी वस्तीचा कायमस्वरूपी प्रश्न निकाली लागू शकतो आणि हा टँकर पासून ही लोकांना मुक्ती मिळू शकते. परंतु आज प्रकारे हे अशा पद्धतीचं जे अन्यायकारक वागणूक या नळवणे गावामध्ये आदिवासीला दिली जाते, त्याचा आम्ही JUNNAR TIMESच्या वतीनं जाहीर निषेध करतो. JUNNAR TIMES, Nalwane, Junnar.